नमस्कार मंडळी, मी जगदीश वाघमारे उर्फ आप्पासाहेब काम करतो युरोपमध्ये as a international truck driver म्हणून. आणि माझ्या इंस्टाग्राम फॉलोवरांनी बरेच दिवस मला सांगत होते की तुम्ही एक सविस्तर व्हिडिओ बनवून यूट्यूबला टाका. तर आज मी त्यांच्या माझ्या फॉलोअरच्या आग्रहाखातीर हा व्हिडिओ बनवून मी इंस्टाग्रामला टाकतो आहे की त्यांना, सॉरी, यूट्यूबला टाकतो आहे की त्यांना सविस्तर माहिती कळावी आणि अजून आपल्या महाराष्ट्रातल्या ड्रायव्हर बंधूंना ज्यांना इकडे जॉब करायचा आहे, ज्यांच्याकडे ती पात्रता आहे, जे करू शकतात, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर सगळ्यांनी लक्ष देऊन ऐका. मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला माहिती सांगतो आणि माहिती कशी वाटली ते तुम्ही परत लाईक, शेअर, कमेंट करून मला सांगा. जेवढ्या तुम्ही कमेंट्स करचाला त्याचं ह्या व्हिडिओला आलेल्या कमेंटचे आपण उत्तरांचा अजून एक व्हिडिओ बनवीन. तर कमेंट करायला विसरू नका. मग किंवा माझ्याकडनं एखादी गोष्ट राहू शकते, तर ते तुमच्या कमेंटच्या माध्यमातून मला ते अजून समजेल आणि मी तुम्हाला अजून चांगल्या पद्धतीने माहिती देऊ शकतो. तर आपण पहिल्यांदा जॉब कसा मिळवायचा आणि कोण पात्र आहे, तर ज्याला ट्रेलर चालवता येतो, ट्रेलर रिव्हर्स लावता येतो, तो जॉबसाठी इलिजिबल आहे. तर पहिली गोष्ट, ट्रेलर चालवता आला पाहिजे, कारण का युरोपमध्ये फक्त ट्रेलर ड्रायव्हरांना जॉब आहे. मी आजपर्यंत तर ऐकलं नाही की कुठल्या डिलिव्हरी व्हॅन, जसं टेम्पो वगैरे छोटे ट्रक असतात, त्यांच्यासाठी मी ऐकलेलं नाही. आणि जे बी म्हणजे युरोपच्या बाहेरून जे बी लोक इकडे येतात जॉबसाठी, त्यांना इंटरनॅशनल म्हणजे युरोपमध्ये 28 देश आहेत. त्या 28 देश आणि युरोपियन इकॉनॉमिक झोनचे 4 देश, अशा 32 देशामध्ये ह्यांना इंटरनॅशनल ट्रकिंगमध्ये जावं लागतं. तर त्यासाठी फक्त ट्रेलर ड्रायव्हरांना जॉब इथे मिळतो. पहिली गोष्ट क्लिअर झाली. कमीत कमी त्या ड्रायव्हरकडे 2 वर्ष जुनं हेवी लायसन असणं गरजेचं आहे. 2 वर्ष जुनं हेवी लायसन असेल तर उत्तम आहे. आणि जर तुमच्याकडं 2009च्या अगोदरचं हेवी लायसन असेल तर अति उत्तम आहे. कारण का इथे 2 कोर्स असतात. ज्याचं 2009च्या नंतरचं आहे हेवी लायसन त्याला लाँग टर्म कोर्स आहे, तिथं 8-9 एक्झाम असतात. आणि ज्याचं 2009च्या अगोदरचं आहे त्याला शॉर्ट टर्म कोर्स आहे, त्याचा 3च एक्झाम असतात. तर त्या एक्झाम असतात इंग्लिशमधून. म्हणून कंपनी ज्यावेळेस तुमचं इंटरव्ह्यू करते, इकडचा एम्प्लॉयर तुम्हाला इंटरव्ह्यू घेतो, त्यावेळेस तो तुमचे 10 मिनटापर्यंत इंग्लिशमध्ये कॉन्व्हर्सेशन करतो. म्हणजे गाडीच्या संदर्भात असो, तुम्ही पहिले कुठे जॉब केला तुमच्या संदर्भात असो, तर असं कसं 10 मिनटं ते चर्चा करतात तुमच्याशी इंग्लिशमध्ये. तर तुम्हाला तेवढी इंग्लिश आली पाहिजे, जेणेकरून तुम्ही त्या 10 मिनटामध्ये त्यांच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देता आलं पाहिजे. जास्त बी फ्लुएंट इंग्लिश आली पाहिजे, टॉप लेवलची आली पाहिजे. आणि तुम्हाला काही येऊन इथं भाषण द्यायचं नाही आहे किंवा बाकीच्या गोष्टी काय तुम्हाला ड्रायव्हरांना जास्त हे नसतात, फक्त कम्युनिकेट करता आलं पाहिजे, त्यांचा एवढाच उद्देश आहे. जर ते काय तुम्हाला येत असेल तर तुम्ही इंटरव्ह्यूमध्ये पास होता. दुसरी गोष्ट, ते जेव्हा कम्युनिकेशनमध्ये पास होता तुम्ही, तर त्यानंतर तुम्हाला ग्राउंडवर पाठवून ते ट्रेलर रिव्हर्स लावून घेतात. तर 100 मीटर सरळ गाडी न्यायची, 100 मीटर सरळ रिव्हर्स आणायची, परत राईट साईडून रिव्हर्स लावायची 90 डिग्री, परत लेफ्ट साईडनं रिव्हर्स लावायची 90 डिग्री. ह्याला काहीतरी 8 मिनटं दिले जातात. या 8 मिनटात तुमची गाडी रिव्हर्स लागली पाहिजे. म्हणजे आम्हाला दिलेले 8 मिनटं, काही काहींना तर डायरेक्ट ते व्हिडिओ मागवतात, म्हणजे प्रत्येक कंपनीचं वेगळं आहे, तर असं असतं. तर ही भरती होते कुठे ना अप्लाय कुठं करायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न. आणि ह्याच्यावर मला भरपूर कमेंट आली ती इंस्टाग्रामवर की ती सांगा. तर भरती होते मित्रांनो एजन्सीच्या मार्फत. इथं तुम्ही डायरेक्ट नाही अप्लाय करू शकत. इंडियातनं युरोपमधल्या कुठल्याही कंपनीला तुम्ही डायरेक्ट अप्लाय करू शकत नाही. तर एजन्सी आहेत, भरपूर एजन्सी आहेत इंडियामध्ये, त्या बसल्यात की त्यांच्याकडे अप्लाय करायचं. तर मी आलो आहे एनिवेअर जॉबच्या माध्यमातून. तर असे बरेच एजन्सी आहेत, आता मला त्यांच्यावर जास्त खात्री नाही म्हणून मी त्या दुसऱ्या एजन्सीची नावं सांगत नाही. आणि आम्ही आलो आहे एनिवेअर जॉबच्या मार्फत. जेव्हा माझं इंटरव्ह्यू झालं तेव्हा आम्ही 100+ लोक आलो आणि सगळे फ्रीमध्ये आलो. त्यावेळेची भरती फ्रीमध्ये होती मित्रांनो. 2023च्या 27 नोव्हेंबर 2023ला माझं दिल्लीत पहिलं इंटरव्ह्यू झालेलं. नंतर त्या इंटरव्ह्यूमध्ये मी इंग्लिशमध्ये नापास झालो. तर दुसरं इंटरव्ह्यू त्याच कंपनीत माझं 10 एप्रिल हुबळीमध्ये अशोक लेलंडच्या ड्रायव्हिंग ट्रेनिंग सेंटरमध्ये तिथं अरेंज केलेलं, तर तिथं झालं. तर त्यावेळेस मी इंग्लिशचे क्लास घेऊन ते इंटरव्ह्यू पास केलं, माझं सिलेक्शन झालं. तर ह्या गोष्टी आहेत. तर तुमच्याकडं व्हॅलिड पासपोर्ट असला पाहिजे, कमीत कमी त्याची 2 वर्ष व्हॅलिडिटी असली पाहिजे त्याची 2 वर्षे. त्यानंतर तुमचं लायसन कमीत कमी 2 वर्ष त्याचे रिन्यू डेट असली पाहिजे की 2 वर्ष एक्सपायर डेट पुढची असली पाहिजे. त्यानंतर तुमच्याकडं इंग्लिश बोलण्याचं स्किल आणि एक स्ट्रॉंग CV पाहिजे. तुम्ही कुठं कुठं पहिलं काम केलं आहे, तुमचा अनुभव काय, एक स्ट्रॉंग युरोपियन स्टँडर्डचा CV बनवून ठेवा, तो त्या डॉक्युमेंटला जोडायचा. हे 3च डॉक्युमेंट लागतील. आणि ज्या वेळेस तुम्ही इंटरव्ह्यू पास करता तर मग ती एजन्सी आणि एम्प्लॉयर डॉक्युमेंट देतात तुम्हाला, ऑफर लेटर देतात, तुम्ही इथं अकोमोडेशन इथं येऊन तुम्ही कुठे राहणार आहे, त्या सगळ्या डॉक्युमेंट जे असतात ते कंपनी जोडून देते तुम्हाला, फाईल एजन्सी बनवून देते. आणि मग अपॉइंटमेंट घेतली जाते तुम्हाला VFSची, VFS किंवा डायरेक्ट एम्बेसीची. या दोन्ही ठिकाणी कुठल्या कुठल्या देशात तुम्ही अप्लाय करताल ते आपली एजन्सी असते, ते सगळे तुम्हाला कागदपत्र तुमची बायोमेट्रिक होस्तोवर एम्बेसीची किंवा VFSची मदत करते. तर ही झाल्याच्यानंतर मग तुम्हाला 40-45 दिवसांनी विजा येतो. काही काहींचा 6 महिन्यांनी येतो, काही काहींना वर्षसुद्धा लागलेलं आहे. तर जे लोक कामावर आहेत, काम करतात, VFSची इंटरव्ह्यू झाली, एम्बेसीची इंटरव्ह्यू झाली, आपलं अपॉइंटमेंट झाली, तर तुम्ही काम सोडून विजाची वाट बघत बसू नका. विजा कधी बी येईल, तोपर्यंत तुम्ही तुमचं जे काम आहे, जॉब आहे, तो जॉब चालू ठेवा आणि जेव्हा येईल तुम्ही तेव्हा तुम्ही इकडे अप्लाय करू शकता. तर ह्याच्यासाठी एजन्सी पैसे किती घेते हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि आपल्या महाराष्ट्रातल्या ड्रायव्हरांचे, बऱ्याच ड्रायव्हरांची आर्थिक परिस्थिती काय खूप चांगली अशी नाही आहे. तर माझं बी तसंच होतं मित्रांनो. मला जर फ्रीमधली भरती मिळाली नसती तर मला बी अजून एक वर्ष लागलं असतं इकडे यायला. तर ती गोष्ट मी समजू शकतो. त्यावेळेस 3-1 लाख रुपये एजन्सी घ्यायची, पण आता त्यांचे दर वाढलेले आहेत. तुम्ही कुठल्याही एजन्सीला जेव्हा कॉन्टॅक्ट करताला तर त्यावेळेस तुम्ही त्यांच्याबद्दल ती माहिती घ्या. फ्रीमध्ये भरती शक्यतो होत नाही, जेव्हा होईल तेव्हा होईल. आणि आता युरोपियन कंट्रीमधल्या बऱ्याच देशांनी विजाची प्रोसेस बंद ठेवलेली आहे, पण काही देशांनी चालू केली. आता लातवियाचं चालू आहे किंवा लुथवानिया गेल्या वेळेस भरपूर भरती झाली, बंद आहे. स्लोवाकिया बी काही कमी प्रमाणात चालू आहे. पोलंडची तर 2 वर्ष झालं VFSची अपॉइंटमेंट मिळत नाही, एम्बेसीची अपॉइंटमेंट मिळत नाही. तर पोलंड तर बंदच आहे सध्या. होईल चालू, सांगू शकत नाही आपण, प्रिडिक्शन करू शकत नाही कधी चालू होणार, पण होईल चालू. तर मित्रांनो, ह्यो प्रॉपर मार्ग आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला इथं आल्याच्या नंतरची GKI exam किंवा CPC असा जी एक्झाम द्यायला लागते ती इंग्लिशमधनं असते. त्यामध्ये 2009च्या अगोदरचं लायसन ज्यांचं आहे त्यांना शॉर्ट टर्म कोर्स असतो. शॉर्ट टर्म कोर्समध्ये मी हंगरीमध्ये आलो आहे. तर हंगरीत कसं होतं, माझं 2009च्या अगोदरचं लायसन आहे, तर मला शॉर्ट टर्म कोर्स होता. तर सेफ्टी एक विषय आहे त्याला, इन्व्हायरमेंट एक विषय आहे, हेल्थ इन्व्हायरमेंट आणि ॲप्लिकेशन असे 3 विषयाबद्दल. त्यामध्ये काय असतं, गाडीच्या संदर्भातले युरोपमधले कायदे, सगळं टोटल कायदे युरोपमधले काय आहेत ते तू एक म्हणजे लॉची परीक्षा दिल्यागतच आहे ते. हे जे म्हणजे ट्रान्सपोर्टच्या बाबतीतले ते ड्रायव्हरांना सगळे माहिती असावे आणि म्हणून ती CPC exam असते. तर GKI त्याला आपण GKI म्हणतो. ती एक्झाम पास झाल्याच्यानंतर तुम्हाला कोड 95 असं कार्ड मिळतं. आम्ही त्यांना कोड 95 कार्ड म्हणतो, बाकीची इकडची GKI card बी म्हणतात. तर असं आहे ते. तर ती एक्झाम ज्याचं 2009च्या आहे त्याला 3 विषय असतात. ज्याचं 2009च्या नंतरचं आहे त्याला हंगरीमध्ये आपला एक कॅन्डिडेट होता चेतन सोनावणे, त्याचं 2009च्या नंतरच होतं, तर त्याला हे 3 विषय तर होते, सेफ्टी, हेल्थ अँड एन्व्हायरमेंट आणि ॲप्लिकेशन. आणि त्याच्यानंतर अजून वाढवून त्यांना केस स्टडी होतं, ओरल होती, तोंडी परीक्षा बी होती. आणि त्याच्यानंतर 45 मिनटं हंगेरियन ट्रॅफिकमध्ये RTOच्या सोबत गाडी चालवायची, म्हणजे RTO गाडीत बसलेला असतो आणि 45 मिनटं तुमच्याकडनं गाडी चालवून घेतात. त्यात थोडी जरी मिस्टेक झाली किंवा थोडा जरी नियमात काही झालं, आधी सराव करून घेतात त्या ड्रायव्हिंग स्कूलच्या माध्यमातून, तर तुम्हाला नापास केलं जातं. तर परत तुम्ही देऊ शकता, तर त्यामुळे वेळ जातो, 1, 2, 3 महिने असे जातात. तर ही म्हणजे 2009च्या अगोदर शॉर्ट टर्म, 2009च्या नंतर लाँग टर्म. तर ही गोष्ट आहे. मिनिमम 2 वर्ष जुनं हेवी लायसन असेल तर तो अप्लाय करू शकतो. तर ही गोष्ट तुम्हाला आता लक्षात आली असेल, एक्झाम 2009 आणि 2009च्या नंतरची. आता तिथून पुढं गेल्याच्यानंतर तुम्हाला इथं एक पाव टेस्ट म्हणून, हंगरीत जर आला तर पाव टेस्ट होते. तर या पाव टेस्ट असते ती कलर ब्लाइंडनेस किंवा तुमचा रिॲक्शन टाईम चेक केला जातो. ते हॉस्पिटलमध्ये होती ती टेस्ट. त्याचे आवाज 2 प्रकारचे, एक लाऊड साऊंड, एक छोटा साऊंड आणि चेक्स आणि कलर ब्लाइंडनेस तुमचं चेक करायसाठी ते असे स्क्रीनवर येत असतं, तुम्हाला ते पटपट पटपट स्कोअर करायचं असतं. तर ते एक असतं. म्हणजे ते झाल्याच्यानंतर मग तुम्हाला टॅको कार्ड अप्लाय करून तुम्ही मग इथे गाडी चालवण्यासाठी कोणाबरोबर तुम्हाला पहिल्यांदा 1 महिना ट्रेनिंग देते ते दुसऱ्या ड्रायव्हरच्या सोबत. काही कंपनी देतात, काही कंपनी देत नाही. तर अशा पद्धतीनं तुम्ही पुढे जाऊन परत एकटं चालवू शकता. तर ह्या गोष्टी आहेत भावांनो. मला वाटतं आहे तुम्हाला भरतीच्या बाबतीतलं सविस्तर माहिती कळली असेल. जर अजून काही तुमचे प्रश्न असतील तर मला तुम्ही कमेंट करायला विसरू नका. कमेंट करा. तुम्ही जेवढ्या कमेंट करचाला तुमची प्रॉपर काय अजून विषय म्हणजे माझ्याकडून एखादा विषय राहून गेला असेल तर त्या कमेंटमध्ये मी तुम्हाला सांगेन. आपले महाराष्ट्रातले आत्ता युरोपमध्ये लय झाले तर एक 20 एक ड्रायव्हर असतील. आमच्या कंपनीत आम्ही एक 7 एक जण आहे, तर बाकीच्या कंपनीतले धरून असे 20 एक ड्रायव्हर असतील. तर ही जी संख्या वाढावी, हाय जॉब इकडे पैसे चांगले मिळतात. हो, एक विषय राहून गेला, पगार किती मिळतो? कमीत कमी 2000 युरो ते 2700 युरोपर्यंत भारतीय ड्रायव्हरांना पगार इथे मिळतो. युरोची किंमत आजची, आज मी ह्या म्हणजे चेक केलं सकाळी, तर 96 रुपये इंडियन, 1 युरो इंडियातला 96 रुपये किंमत आहे आज. तर ती काही किंमत जशी कमी होती तसं तुमचा पगारातला फरक होतो. म्हणजे किंमत कमी होती, कधी रुपया पुढं वर जातो, कधी युरो वर जातो, तर तो पेमेंट कमी जास्त होऊ शकतो. आणि इकडे एका माणसाला किती खर्च होतो, तर आमचं एका माणसाचा सरासरी खर्च 30,000 रुपये आहे भारतीय रुपये. म्हणजे इथे जवळजवळ एक 350 ते 400 युरोपर्यंत एका माणसाचा खर्च होतो. म्हणजे तुम्ही 2000 युरो जर तुम्हाला पगार असेल तर तुम्ही एक अशा पण 500 युरो जरी धरले टोटल तरी 1500 युरो इथं तुम्ही महिन्याला सेव्ह करू शकता. तर 2 वर्षासाठी कॉन्ट्रॅक्ट होतं. 2 वर्षांना तुम्हाला रिन्यू करायचं असेल तर तुम्ही रिन्यू करू शकता, कंपनी जर समोरनं ऑफर देत असेल तर. नसेल रिन्यू करत तर तुम्ही दुसऱ्या कंपनीत बी ट्राय करू शकता. तर भावांनो, कशी वाटली माहिती याच्याबद्दल तुम्ही सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि दुसरा व्हिडिओ मी लगेच टाकीनच, तुम्ही जर कमेंट केल्या तर. तोपर्यंत आप्पासाहेबांचा जय महाराष्ट्र युरोपमधून.